नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
सर, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
लव हनुमंत भोसले, पॅट पोस्ट बळेवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड.
आता मला सांगा सर, किती जनावर आहे टोटल आपले?
पाच गाई आहेत.
पाच गायी आहेत.
हम्म.
आणि आपण आता ह्या गायींसाठी मिल्क चार्जरचा वापर करताय.
हो, दीड वर्ष झाले.
किती दिवस झाले वापर चालू करून? दीड वर्ष झालं.
हम्म.
दीड वर्षापासून तुम्हाला मिल्क चार्जरचा तुम्ही अनुभव घेताय. तुम्हाला सुरुवातीला मिल्क चार्जरचा माहिती कुठून मिळाली?
आमच्या गावात एक अ, विद्यार्थी होता गणेश बच्चू बोळे म्हणून.
हम्म.
मिल्क चार्जरची बकेट आणली. मग बकेट चालू केल्यानंतर शंभर शंभर ग्रॅम अगोदर चालू केलं तर पाच ते सहा दिवसानंतरपासून प्रॉब्लेम सगळे सॉल्व्ह व्हायला चालू झाले.
हम्म. आधी किती जनावरांना चालू केलं तुम्ही मिल्क चार्जर?
आधी म्हणजे टोटल जनावर चालू केलं मी डायरेक्ट सगळ्यांना.
सगळ्यांना चालू केलं. आणि प्रमाण किती देत होते आपण?
हां, पन्नास पन्नास ग्रॅम.
सकाळी पन्नास ग्रॅम, संध्याकाळी पन्नास ग्रॅम.
हां, संध्याकाळी पन्नास. हम्म.
ज्यावेळेस ज्यावेळेस तुमच्याकडे मिल्क चार्जर नव्हतं दीड वर्षापूर्वी, तुम्ही सांगितलं की खूप टेन्शन होतं, त्यावेळेस तुमच्या गोठ्यामध्ये समस्या काय होत्या?
हम्म. हां, समस्या म्हणजे शेण असं पातळीचं बेडबेड आल्यावानी आणि ते सगळं त्याचा हे व्हायचा वास यायचा शेणाचा बी तिथं.
हम्म हम्म. हा हा. शेणाचा वास यायचा.
आणि ते शेण लवकर कुजत सुद्धा नव्हते, वर्ष वर्ष कुजत नव्हते.
बर.
हम्म.
आता जेव्हापासून तुम्ही दीड वर्षापासून मिल्क चार्जर वापरताय, तर ह्या सगळ्या समस्यांचा आणि मिल्क चार्जरचा तुम्हाला कसा अनुभव आला?
हो,
काय काय बदल झाले?
मिरच्या जरी म्हणजे म्हणजे गायांचे शंभर टक्के दुखणं बंद झालेले, म्हणजे बंद झालेले.
दुखणं बंद झालं. दीड वर्षापासून डॉक्टर किती वेळा आला?
हा, डॉक्टर नाही पाहिजे. डॉक्टर फक्त गाय लावायला आणि चेक करायला चालेल.
चेक करायलाच येतं फक्त, बाकी काही जनावर कधी आजारी पडता?
हा, बाकी काहीच नाही. आजारी पडतच नाही ते म्हणजे जनावर शक्यतो. हम्म.
शेणाचा काय अनुभव होता?
शेणाचा पहिला वास येत होता, आता वास येतच नाही त्याचा कसं.
म्हणजे जनावरांचं पचन व्यवस्थित झालं, पचनक्रिया सुधारली, मग त्याच्यामुळे तुमच्या जनावरांचं पचन व्यवस्थित व्हायला लागलं, शेण घट्ट यायला लागलं.
पचन व्यवस्थित होत आहे ते. हो हो. हम्म.
आता तुम्ही सांगत होते की तुमच्या जनावरांच्या अशा बरगाड्या दिसायच्या, म्हणजे असे हाडं वगैरे दिसायचे.
हा, अगोदर आलं का जास्त दिसायच्या आधी,
आता असं काही प्रॉब्लेम दिसतोय का जनावरांमध्ये?
आता दिसत नाही ना ते.
काहीच नाही, तब्येत सुधारली एकदम.
हम्म. तब्येत सुधारली त्याची एकदम.
बर, तुम्ही सांगत होते तुमच्या गाई गायांचा अनुभव की गाय गाभण राहत नव्हते.
हम्म.
काय समस्या होती?
नव्हत्या
किती वर्षापासून गाय गाभण नव्हती?
नाही अगोदर, म्हणजे आता हे नव्हते, राहत नव्हते आधी.
हम्म.
आता हे बकेट चालू केल्यापासून लगेच राहते म्हणजे अशी.
किती खर्च केला गाभण राहत नव्हती त्यासाठी गाईसाठी?
आता अगोदर अगोदर चार पाच हजार गेले असते म्हणजे काय आणलं असते.
चार पाच हजार खर्च केला,
हा, तीन तीन वेळेस लावली तरी मग ती हे व्हायची, उलटून जायची ती लगेच.
उलटून जायची. बर, मिल्क चार्जर चालू केल्यानंतर किती दिवसात गाभण राहिली?
पहिल्यांदा लावली राहिली नाही, दु- दुसरी वेळेस लावली की लगेच राहिली ती.
राहिली. आता काही प्रॉब्लेम आहे का काहींना?
हा, आता प्रॉब्लेमच नाही काहीच येत त्याला.
सांगा, आपल्या सगळ्या गाया अ, सरासरी किती लिटर दूध देता एक गाय?
ते गाय म्हणजे ही गाय तर ती चाळीस लिटर चालली पहिल्या महिन्यात, पण आता ते गाय वीस बावीस लिटर देते ती.
हा हा. बर, रेग्युलर दूध चालू आहे.
हम्म.
तुम्ही घरी दूध खाता काय?
हा, दूध खातो ना घरी.
घरी खाता, सगळे खाता?
हम्म. सगळे खातो घरी.
बर, दुधाची क्वालिटी मिल्क चार्जर चालू करण्यापूर्वी आणि आता सध्या दुधाच्या क्वालिटीत काय फरक जाणवतोय?
आता दुधाची क्वालिटी जरा हेवी झाली, म्हणजे स्ट्रॉंग झाली ती, घट्ट झालं दूध आणि त्याला फॅट आणि एस एन एफ जास्त बसतो समजा.
हम्म, घट्ट झालं. पूर्वी काय फॅट एस एन एफ बसायचं?
पूर्वी तीन झिरो बसायची फॅट, म्हणजे तीन दोन तेव्हा तीन तीन बसायची ती, आता चार झिरो पर्यंत जाते.
हा, चार झिरो पर्यंत जाती, म्हणजे डायरेक्ट तुमचं एक अं, दहा पॉईंटनी फॅट वाढली.
हा, सरासरी. हा, एक हे दहा पॉईंट वाढले समजा, पाच दहा पॉईंट वाढते.
रेट काय मिळतो आज तुम्हाला दुधाला मार्केटमध्ये?
हा, तीस तीस ते बत्तीस रुपयापर्यंत आहे सरासरी.
तीस ते बत्तीस रुपये प्रति लिटर साठी.
हम्म. हम्म.
पूर्वी काय रेट मिळायचा?
पूर्वी पाहिजे आता पंचवीस सव्वीस रुपयापर्यंत भेटायचे, काही वेळेस अठरा एकोणीस रुपये होते काय काय आता.
एवढा कमी?
मग ते हम्म.
तर दगडीचा तुम्ही एक अनुभव सांगत होते की वारंवार तिला दगडी व्हायचा आणि तिला सारखं डॉक्टरवर खर्च करायला लागायचा.
हम्म.
दीड वर्षामध्ये दगडीची काही समस्या जाणवली का?
या दीड वर्षामध्ये म्हणजे सगळी दगडी आलीच नाही समजा, गायब झाली.
गायब झाली.
पण
आता काही गोचिडचा वगैरे काही समस्या तुमच्या गोठ्यामध्ये?
नाही, गोचिडच नाही आता बघा तुम्ही, गोचिड दिसत नाही सध्या व्यवस्थित.
आता मला सांगा, तुम्ही गाया जर पाहिल्या, गाया कधी धुतलेल्या आहे तुम्ही सगळ्या?
हम्म. गाय म्हणजे आम्ही सहसा हेच करत नाहीत, धुतच नाही तर, पण आज
धुतच नाही. पूर्वी ज्यावेळेस शेण खर म्हणजे तुमचं वास यायचं, शेण पातळ यायचं, त्यावेळेस जनावर कायम लीडबीड असणार, कायम तुम्हाला धुव म्हणजे जनावर धुवावं लागायचे, ही समस्या होतीच त्यावेळेस.
हा हा दीड बेर आहे सारखे. हा हा. हम्म.
आता काही गोठ्यामध्ये असे काही प्रॉब्लेम आहे का?
आता प्रॉब्लेम येत नाही मग सरासरी जास्त.
काहीच प्रॉब्लेम येत नाही.
हम्म.
तुम्हाला जे दीड वर्षापूर्वी टेन्शन होतं ते आहे का आता?
आज नाही ना.
काहीच नाही.
नाही नाही, आज नाही.
बरं, कशामुळे हे टेन्शन गेलं?
ते मिल्क चार्जर वापरल्यामुळं.
मिल्क चार्जर किती जनावर आहे सर?
मोबाईल नंबर चार.
चार जनावर आहे.
हो.
आपण अं, किती दिवसापासून मिल्क चार्जरचा वापर चालू केलाय?
चार महिना झाला वापरतो आपण.
चार महिन्यासाठी. किती चार महिन्यापासून किती जनावरांना वापरताय?
<clears throat> चारही बी.
चारही बी जनावरांना.
हो.
काय अनुभव आहे तुमचा स्वतःचा?
कारण की आपलं पहिल्यांदा आपण आधी म मिल्क चार्जर आपण वापरायच्या आधी शेण पातळ हे व्हायचं.
हम्म हम्म.
त्यानंतर आता घट्ट म्हणजे आपलं च हे होतं आहे, घट्ट शेण पडतं आहे.
बर बर.
हो.
अजून?
त्यानंतर परत आपण उकांड्यामध्ये बघितलं तर फरक वाटायला लागला. आधी चरबट शेण होतं, आता मऊ मऊ शेण म्हणजे
हम्म हम्म. हम्म हम्म. पहिले शेण अं, प- कुजत नव्हतं, गोळे गोळे राहायचे.
कुजत नव्हतं, गोळे राहायचे.
हम्म.
आता किती महिन्यात शेण कुजतं ते?
शेण आता जे आपण हे केलेलं आहे ना, ते मिल्क चार्जर चालू केल्यापासून दोन तीन महिने झालेलं आहे बघा.
हम्म. हा हा हा.
तर असं बुकटे बुकटे झालेली.
पूर्ण पावडर झाली.
हो, पावडर.
तुम्हाला माहिती सरांकडून मिळाली होती का?
हो, सरांनी सांगितलं होतं.
हो, मीच सांगितलं त्याला. हम्म.
बर, तुमची लगेच डेअरिंग कसं काय झाली चारही जनावरांना वापरायची?
मी याला गॅरंटी दिली नाही याची.
तुम्ही स्वतः
त्यां
हा, गॅरंटी दिली त्याला डायरेक्ट.
गॅरंटी दिली. बरं, तुम्हाला एवढा विश्वास आला मिल्क चार्जरनी एवढा रिझल्ट येतो, म्हणजे यांची गॅरंटी तुम्ही घेतली.
हम्म. हा.
आज आज जर आपण पाहिलं आत्ताचं जे युग चालू आहे ह्याच्यामध्ये कोणीच कोणाची गॅरंटी घेत नाही.
हम्म.
नाही, बरोबर आहे.
नाही, केमिकलवर नाहीत नाही घेत.
केमिकलवाले घेतात गॅरंटी, ते
नाही.
नाही घेत.
म्हणता हे प्रोडक्ट घ्या तुम्ही आणि वापरा, ह्याची आम्ही काही
आणि निघून जा. हम्म.
खाण्यामध्ये खाण्यामध्ये सुद्धा बदल झालाय ना.
गॅरंटी घेणार नाही.
हम्म.
आधी आधी गाया खात नव्हत्या, ते
खाण्यामध्ये बदल झाला. बर,
हे जास्त खातात समजा मग.
चालू केल्यापासून आता खाऊट झाले गाय.
म्हणजे खाण्याचं प्रमाण वाढलं,
हो.
हम्म.
म्हणजे तिचं पचन व्यवस्थित व्हायला लागलं म्हणून ती खायला पण चांगले लागले.
पचन हो, खाण्यामध्ये बदल झाला.
हा, जास्त खाऊ लागले.
हो.
चारा वगैरे तुमचा काही उष्टा पडतो का आता?
नाही, काहीच गव्हाणीमध्ये काहीच राहत नाही.
पूर्ण खाता? पूर्वी पूर्वी राहत होता, म्हणजे शेवटी तुम्हाला
पूर्वी राहत होता. हो.
हम्म.
चारा टाकल्यावर खाऊन झाल्यावर गव्हाण साफ करायला अर्धा तास जाणार आणि तिथून पुढं पुढचं काम.
हो. हो हो.
आणि आता ते पूर्ण बर.
नष्ट झालं.
ज्या काही हायब्रिड गाय आहे, एचएफ गाय आहे, यांना पण सेन्स आलाय.
हम्म. हम्म.
जसं तुम्ही सांगितलं त्यांना जेवढं लागल पोटाला तेवढंच खाता, जेवढं त्यांच्या पोटाला आवश्यक आहे तेवढंच खाता.
हम्म. हा, तेवढं खातात. हम्म.
हो.
हम्म.
पूर्वी काय व्हायचं?
पूर्वी म्हणजे चिपाड बिपाड जास्त व्हायची, हे व्हायचं.
गावणीमध्ये.
गावामध्ये चिपाड राहायची ना जास्त.
हा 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 हा
आता ते राहत नाहीत, काय नाही जास्त.
आत- पूर्वी व्यवस्थित खात नव्हत्या, खायला लागलं तर नुसतं खातच राहायच्या.
हम्म. पूर्वी व्यवस्थित खात नव्हत्या, चिडचिड व्हायची जास्त. हम्म.
आता पूर्ण व्यवस्थित खाऊन घेता.
आता समजा जर दारा बिरा काढायला लागलं तर समजा त्याला बाधा लागत नाही, पहिला बाधा घालावा लागायचा आणि गायन लात बीत हाणू नये म्हणून.
हम्म हम्म. हा, म्हणजे बा पूर्ण बांधूनच ठेवा लागायचे पाय, लात मारायचा.
हा, बांधून ठेवला पायाला बाधा घालावा लागायचा. हा.
आता आपण जर पाहिलं, आपण जवळजवळ अर्धा तासापासून इथं उभं आहे, तर एकही गाय म्हणजे एकदम शांत आहे.
हम्म. हम्म. हम्म.
गाईला जर आपण पाहिलं, जनावर जे असतात हायब्रिड जनावर जे आहेत ते शक्यतो माणसाला जवळ येऊन देते नाही, ते लाता मारता लगेच.
हम्म.
ह्या गायांना जर आपण पाहिलं तर एकदम शांत झालेले, म्हणजे त्यांचं पचन व्यवस्थित झालं, खायला व्यवस्थित लागलं, त्याच्यामुळे त्यांना काही टेन्शन नाही राहिलं.
वीस हे झाले. हम्म. हम्म.
सांगा तुम्ही एवढ्या सर्व शेतकऱ्यांना, हे तुमच्या परिसरातले शेतकरी, ह्या सर्व शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश द्याल मिल्क चार्जर मधून?
हम्म. हा, मिल्क चार्जर प्रत्येकाने वापरलंच पाहिजे, कारण मिल्क चार्जर शिवाय दूध धंदा प- परवडू शकत नाही.
हम्म. परवडूच शकत नाही मिल्क चार्जर शिवाय.
शकत नाही. हा. हा.
बर बर. म्हणजे आता बरेचसे शेतकरी सर असं पण म्हणतात की मिल्क चार्जर हे खूप महाग आहे, तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल?
हम्म. पाहिले ते सुरुवातीला महाग वाटतं नाही, पण नंतर ते महाग राहत नाही, कारण डॉक्टरचा खर्च नाही, काहीच नाही, म्हणजे महाग कशाचं
हम्म हम्म. डॉक्टरचा खर्च तुमचा जातो, तुमचं दूध वाढतं, फॅट वाढती, तिथं तुमचा नफा वाढतो, तुमचे जनावरांची तब्येत चांगली राहिली, तुमची जनावरांची किंमत वाढली ना.
काय. हा, हे होतं. हम्म. हम्म. नफा वाढतो त्यामध्ये. तब्येत स्ट्रॉंग होते, शेण राहते, परत हे होत आहे. हम्म.
सरांचा अनुभव घेतला तर ह्याच्यामधून लाखो शेतकरी मित्रांना त्यांच्या प्रेरणा मिळेल आणि त्यांच्या अनुभवाचा नक्कीच सगळ्यांना फायदा होईल. धन्यवाद.